नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्या सर्वांची ज्योती पाटील आणि आपल्या या ज्योती पाटील ब्लॉग चॅनल तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी मी इंस्टाग्रामवर टाकलं होतं का तुम्हाला शॉर्ट रील बघायला आवडतील, म्हणजे शॉर्ट ब्लॉग का फुल ब्लॉग, मिनी ब्लॉग बघायला आवडतील का मोठेवाले. तर बऱ्याच जणांनी सांगितलं, कारण मला वेळ नाही भेटत पहिल्यासारखं एडिटिंग करायला, घरातली कामं वाढत चालले दिवसेंदिवस, त्याच्यामुळे आता वेळ भेटत नाही. तर सर्वजण बोलतात मिनी ब्लॉग काढ, पण अर्ध्यांचं असं म्हणणं होतं का मिनी ब्लॉगमध्ये काय मज्जा आहे, पटकन संपून जातं, मोठा ब्लॉग पण राहते. तर चला आपण दोन्ही पण चालू ठेवूया, जसं जमेल तसं. आता दिवसभरामध्ये भरपूर कामं असतात. आज भाऊबीजचा माझा कार्यक्रम झाला, म्हणजे कधीच झाले भाऊबीज, पण दोन भावांची भाऊबीज राहिली होती, ती पुढे राहता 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 आज ती केली. मग त्याचा मिनी ब्लॉग मी टाकणार टाकलेला आहे, तुम्ही पण जाऊन बघा तो. आणि आता मी चालली आहे आपले स्वर्गीय राकेश, तर आता मी चालली आहे आपल्या माझा जो दीर आहे अजय पाटील समाजसेवक, तर त्याची वहिनी म्हणजे माझी जाऊबाई पूनम पाटील ही हिला आपण उभं करतोय, कारण एक महिला सक्षम झाली पाहिजे. जशी मी आहे तर मला पण खूप अभिमान वाटतोय का आता पूनमसुद्धा उभी राहून समाजकार्य करणार आहे, समाजात पुढे आता ती येणार आहे. तर आज ऑफिसचं ओपनिंग आहे, तर त्या ओपनिंगसाठी आम्ही चालवत आणि आपल्या त्या ओपनिंगला येणार आहेत अंबरनाथवरून सी ए तेजश्री करंजुले पाटील ताई. आणि चला आता आपण जाऊया, बघूया, भेटूया त्यांना आणि बघूया कसं होतं ऑफिस ओपनिंगचा कार्यक्रम. त्या अगोदर मी चालली आहे आरतीला. आज रविवार आहे, पहिले आरती घ्यायची मगच पुढे जायचं. कोणताही कार्यक्रम असू दे, आपल्या देवांची देवघरातली आरती झालीच पाहिजे. तर ती आरती घ्यायला चालले आणि मग नंतर जाणार आहे तिकडे. तर कार्यक्रम शेवटपर्यंत बघत राहा, कार्यक्रम नाही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. चला निघूया.
मनापूर्ती जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव.
तरी आले.
तोपर्यंत बोल ना, चालू आहे.
आई बघ अजून जमत तो.
अजून आहे का? म्हणजे आता काय बोलू सांगा. घे घे. येलकोट येलकोट थांब, नंतर या बायकांना बोला सांगू.
चला तर आता निघते मी तिकडे. आरती झाली आणि आमच्या आरती सगळ्या बायका आरती झाल्याच्या नंतर असे गप्पा मारायला बसतात सगळ्या जणी. तर चला निघूया आता. तर मित्रांनो बघा, आरती झाल्यावर असं असतं. हल्ली आमचा साडीचा विषय चालू आहे, एवढ्या साड्या घेतल्या तर तरी अजून कुठली घ्यायची हा विचार चालू आहे. मग नुसत्या साड्या, बस साड्या. तर चला मग एवढ्या साड्या घेतात. चला आता आम्ही निघतो, आम्हाला कार्यक्रमाला जायचंय. येलकोट येलकोट सदानंदाचा.
धूप में भी खड़े रह के वो निकलते हैं। सेम ऐसा ही है इसका सिस्टम कि ये जो कार्ड है वो डायरेक्ट सेंट्रल गवर्नमेंट से डिटेक्ट होते हैं हेल्थ डिपार्टमेंट में। तो पूरे इंडिया में हार्ट के पेशेंट कितने हैं, ब्लड कैंसर के पेशेंट कितने, ये पूरा डाटा सेंट्रल गवर्नमेंट में जाएगा। तो उसके हिसाब से कौन से ट्रीटमेंट, समझो ज़्यादा कौन सा प्रॉब्लम है, जैसा कि कोरोना आया इमीडिएट अपने वैक्सीन निकाला, वैसे हार्ट के हार्ट का अगर ज़्यादा है तो उसके भी क्या अपन डिसीजन लिया जाए, उसको क्या उपचार या लोगों को कैसा कम करने का, क्योंकि कुछ ऐसे डिसीज है कि कॉस्टली है, उनका जो ऑपरेशन कॉस्टली है तो कैसा मेंटेन किया जाए, ये सब डाटा बनाने के लिए वो कार्ड सबने निकालना बहुत ही जरूरी है। घर में कितने भी लोग रहना, हर हर आदमी का इंडिविजुअल कार्ड निकालना जरूरी है। अभी दूसरा है आयुष्मान भारत का गोल्डन कार्ड उसको बोलते हैं, कुछ लोग अभी बोले महात्मा फुले, तो सिस्टम ऐसा है।
जो निर्णय घेतला आहे की भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करायचा, तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने नक्कीच आपण मोठ्या मताधिक्याने आपण आपल्या पूनमताईंना नगर परिषदेवर पाठवणार आहोत. परंतु आपल्या सर्वांसाठी हक्काचं असं जनसंपर्क कार्यालय हक्काचं आहे. आपल्या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांसाठी खुलं करण्यात येतो. एक मिनिट, एक मिनिट फक्त थांबा. मराठी चालेल. भावी नगराध्यक्ष आणि भावी नगरसेविका तेजस्वीताई जरंगुले पाटील, पूनमताई पाटील यांच्यातर्फे आपल्याला
बहुत ही सीए करना इतना आसान नहीं, आप सभी को पता है कि सीए निकालना बहुत आसान पेपर नहीं होता है। इतनी हाईली एजुकेटेड हमारी तेजश्री ताई है और अगर हम उनको चुन करके लाते हैं नगर अध्यक्ष नगर पालिका में, तो एक पढ़े लिखे का क्या असर पड़ता है, ये आप लोगों को देखने को मिलेगा। इसके लिए हम मैं आप लोगों से निवेदन करूंगी कि आप बहुमत से हमको मतलब जिताएं तेजश्री ताई को और भारतीय जनता पार्टी का एक बार झंडा नगर पालिका में लहराने का मौका दें।
तेजस्वी वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तेजस्वी वहिनी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मैं तेजश्री ताई से विनंती करूंगी कि वो दो शब्द आपके सामने रखें।
इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. गेल्या वीस वर्षापासून आपण बघतोच आहे, बरेच प्रॉब्लेम्स आहेत, ते सांगायची गरज नाही, आम्ही त्याच्यावर आता बोलणारच नाही. प्रॉब्लेम्स काय आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. तर आपण पुढे काय करणार आहोत हे मला सांगायचं आहे तुम्हाला. तर मुबलक पाणी, स्वच्छ पाणी द्यायचा आपला आग्रह असेल, आपला प्रयत्न असेल. चांगले रस्ते झाले पाहिजेत त्यासाठी आपला आग्रह आहे. गटार व्यवस्था चांगली, घनकचरा व्यवस्थापन, घरोघरातून कचरा उचलला जाईल ह्याची व्यवस्था आपण करायची करणार आहोत. त्याचबरोबर हे सगळे बेसिक झाले, ह्यासाठी आपण स्ट्रीट लाईट्स असतील त्या तर आपल्या म्हणजे सगळे लागणारच आहेत, त्याचा आपला प्रयत्न असणार आहे. सगळीकडे व्यवस्थित लाईट असतील, काळोख नसेल, काळोख काढून टाकायचं आपल्याला अंबरनाथमधून. त्याचबरोबर ह्या सगळ्या बेसिक गोष्टींना प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर प्रत्येक विभागामध्ये सांस्कृतिक केंद्र स्थापन करण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर ओ पी डी सेंटर्स, प्रत्येक विभागात ओ पी डी सेंटर्स असले पाहिजेत. स्पेशली महिलांसाठी चार दिवस स्पेशल विशेष अधि तज्ज्ञ येऊन त्यांची तपासणी करतील अशी सोय आपल्याला करायची आहे. आता इथे कुत्र्यांचा किती प्रश्न आहे माहिती नाही, भटक्या कुत्र्यांची समस्या खूप ठिकाणी जाणवते. म्हणजे जसं मी बघते लोकांचं समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करते, आज हो आज समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करते, तर भटक्या कुत्र्यांची समस्या आहे, तर त्यासाठी ते पण प्राणीच आहेत, पण त्यांना पण आपण आश्रय दिला पाहिजे ना, त्या ते आश्रय केंद्र असतील ते आपल्याला बनवायचे आहेत. असे बरेच उपक्रम राबवायचे आहेत. ठिकठिकाणी गार्डन पाहिजे, गार्डन बनवायचं, प्रत्येक विभागात गार्डन असलं पाहिजे, तो आपला प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर म्हणजे तेच सांगते की बरेच मुद्दे आहेत जे आपल्याला करायचे आहेत, पण हे सगळं कधी शक्य होणार आहे जेव्हा तुम्ही साथ द्याल तेव्हा, जेव्हा आम्हाला निवडून द्याल त्यानंतरच हे आम्ही करू शकू. खूप शुद्ध भावाने भावना आहे, काम करण्याची इच्छा आहे, तुम्ही संधी द्या, हेच मी तुमच्याकडे मागणं मागते आज की तुम्ही पाठीशी उभे राहा, त्यानंतर आम्ही नक्कीच चांगलं काम करू शकू. आणि नवीन चेहरे आहोत आम्ही, आणि बरं, नवीन जरी चेहरे असलो तरी अनुभव दांडगा आहे, आमच्या पाठीशी मार्गदर्शन दांडगा आहे, त्याच्यामुळे कुठलंही काम करताना आम्हाला अडचण येणार नाही ह्याची खात्री मला नक्की आहे. जसं आपलं मोदीजींनी मोदीजींचं वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, तर प्रत्येक कुटुंबाचा विकास करण्याची इच्छा आहे, प्रत्येक कुटुंबाचा विकास झाला पाहिजे हे आमचं ध्येय असणार आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक महिलेला, प्रत्येक तरुणाला काम मिळेल, रोजगार मिळेल ह्याचा आपला पूर्ण प्रयत्न असणार आहे. त्यासाठी आपले
मी पूनम राकेश पाटील, वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस मधून भाजपा उमेदवार म्हणून उभे आहे. आज आपल्या बीजेपीच्या ओपनिंगसाठी सी ए तेजस्वी करंजुले पाटील नगराध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत आणि त्यांनी आपला अनमोल वेळ आपल्याला इकडे दिले आहे आणि अशी ताई तुमची साथ आमच्या सोबत राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या ज्यांची सन्माननीय उपस्थिती लाभली तेजस्वी ताई यांच्यातर्फे वचननाम्याच्या मुखपृष्ठाचे आम्ही लोकार्पण करतोय. मी तेजस्वी ताई आपणास विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मागच्याच आवाज येत नाही. जय भवानी. हर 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 हर, बोल बजरंग, बोल बजरंग. जय श्रीराम.
जय श्रीराम. त्याचप्रमाणे आजचे सन्माननीय उपस्थिती लाभल्या तेजस्वीताई करंजुले पाटील यांचा यथोचित असा सन्मान होतोय आणि सी ए तेजस्वी करंजुले पाटील ताई आपणास भावी नगराध्यक्ष पदा या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखील जयघोष होईल. आपण सर्वांनी साथ द्यायचे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्री महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर हर, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
आपण फुल जोश मध्ये ना, आपण नाही घाबरत.
सर कामं खूप करून दमलेत म्हणून घ्या घ्या, नाही घ्या घ्या.
पूनम ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पूनम ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चप्पा चप्पा भाजपा, चप्पा चप्पा भाजपा, चप्पा चप्पा भाजपा. ताई माई अक्का विचार करा पक्का, कमळाला शिक्का. चप्पा चप्पा भाजपा, चप्पा चप्पा भाजपा, चप्पा चप्पा भाजपा.
जय महाराष्ट्र. तर चला, अशाच प्रकारे आपला ब्लॉग इथेच मी संपवते आणि सर्वांच्या शुभेच्छा तर आहेच पूनमच्या सोबत, आमच्यासुद्धा आहेतच शुभेच्छा. का विजयी तर तीच होणार आहे. आता कळेलच तुम्हाला असते असती ना. आम्ही पुढेही रे रॅलीला जाणार आहोत, जिथे जाणार सर्व ब्लॉग तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि चला मग बाय, काळजी घ्या.